हॅलो एव्हरीवन, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आपण सगळेजण शिवभक्त जे आहेत ना, ते सगळे आपल्या महाराष्ट्रात तर असं कोणीच नाही आहे की जे महाशिवरात्रीची वाट पाहत नसेल. आराध्य दैवत महादेवांचा अवतार असणारे खंडोबा, जे आराध्य दैवत आहे, सगळ्यांचं कुलदैवत आहे, अशा महादेवाचं व्रत करण्याचा महत्त्वाचा दिवस जवळ येत आहे. तर कोणता दिवस आहे तो? हो, तुम्ही बरोबर ओळखलं, महाशिवरात्रि. कारण या दिवशी काय झालं होतं तर भगवान शंकर आणि माता पार्वती यांचा विवाह सोहळा होता, विवाह संपन्न झाला होता. त्यामुळे या दिवशी भगवान शिवाची पूजा, अभिषेक हे सगळं करणं इतकं महत्त्वाचं मानलं जातं आणि इतकं पटकन रिझल्ट देणारं असतं ना की महाशिवरात्रीच्या दिवशी केलेला रुद्राभिषेक देखील इतका विशेष फलदायी ठरतो, हजारो पटीने फळ मिळतं असं ज्योतिषशास्त्र सांगत आहे. त्यामुळे आत्तापर्यंत तुम्ही कधीच जर महादेवाला अभिषेक केला नसेल किंवा महाशिवरात्रीचा उपवास धरला नसेल तर मी सांगते, माझ्या आग्रहाखातर यावर्षी महाशिवरात्रीची वाट बघा आणि महाशिवरात्रीला उपवास धरा. बघा किती छान वाटते, तुमच्या स्वतःमध्ये तुम्हाला बदल दिसतील. आणि पण ही जी येणार आहे महाशिवरात्र, ती नक्की कधी उपवास करायचा आहे? 26 तारखेला की 27 फेब्रुवारीला? थोडं कन्फ्युजन झालेलं आहे यावेळेस, बरोबर? महाशिवरात्रीची तीच तिथी व्यवस्थित सांगते तुम्हाला, म्हणजे काय होईल, ही कृष्ण पक्षातील चतुर्दशीला येणारी महाशिवरात्रि माघ महिन्यातील यावर्षी तिथीवरून थोडासा संभ्रम आहे, तर या संभ्रमाबद्दल आपण बघणार आहोत. पण तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असताल ना तर लगेच सबस्क्राईब करा. अशाच साध्या सोप्या उपाय टिप्स आपण इथे चर्चा करत असतो एकमेकांशी, आणि जे मला उपाय माहीत आहेत सोपे ते तुमच्यासोबत मी शेअर करत असते. तर काय करायचं आहे, माघ महिन्यामध्ये आपल्या धार्मिक मान्यतेनुसार mahadev आणि माता पार्वतीची जर जोडीने पूजा केली, म्हणजे पती आणि पत्नीने जर जोडीने पूजा केली, महादेवांवर अभिषेक केला तर समस्त संकटांचा अंत होतोच होतो, 101%, यामध्ये कोणतंही दुमत नाही. तसेच जीवनात सुख समृद्धी येते, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. पण फक्त गरज आहे ती फक्त अतूट विश्वास आणि थोडा संयम बाळगण्याची. हिंदू पंचांगानुसार माघ महिन्यातील कृष्ण पक्ष चतुर्दशीची तिथी ही बुधवारी येत आहे, 26 फेब्रुवारीला 11 वाजून 8 मिनिटांनी सुरू होते. तसेच या तिथीची समाप्ती कधी होतीये तर 27 फेब्रुवारीला सकाळी 8 वाजून 54 मिनिटांनी.
त्यामुळे 27 फेब्रुवारीला अमावस्या सुरू होत आहे सकाळी, त्यानंतर म्हणून 26 फेब्रुवारीलाच उपवास करायचा आहे. 26 फेब्रुवारीलाच महाशिवरात्रि साजरी करायची आहे. उदय तिथीनुसार 26 तारखेलाच आपण सगळ्यांनी उपवास धरायचा आहे. आता हे कुणी संभ्रम बाळगू नका आणि मनामध्ये कोणत्याही प्रकारचं संभ्रम ठेवू नका. 26 तारखेला रात्रीचे 12 वाजले की रात्रीची महादेवांची पूजा केली जाते. या दिवशी कसं असतं, महाशिवरात्रीला चारही टाईम पूजा केली जाते. सकाळी, दुपारी, तिन्ही सांजेला म्हणजे प्रदोष समयी आणि रात्री देखील 12 वाजता. ज्या ज्या वेळेला जी जी पूजा आहे त्याचं वेगवेगळं महत्त्व आहे बरं का. तुम्ही असं काहीच समजू नका, गर्दी आहे, मी भर उन्हाची दुपारची पूजा केली ती मान्य होईल का? तर महादेवाला या सगळ्या गोष्टी मान्य आहेत. विशिष्ट कालावधीला जर तुम्ही अभिषेक केला तर त्याचं विशिष्ट पुण्य हे तुम्हाला जरूर मिळणार आहे. हा जो आहे काळ इतका मंत्र, तंत्र आणि सिद्धीसाठी शुभ मानलेला आहे. या दृष्टिकोनातून जर आपण पाहिलं ना तर अखंड दिवसभर तुम्ही भगवान शंकराची पूजा आणि मंत्र हा सतत जप करायचा आहे. त्यातल्या त्यात रात्री 12 वाजल्यानंतर पुन्हा तुम्ही शिवपिंड घ्यायची आपल्या मंदिरातली एका प्लेटमध्ये आणि त्याच्यावरती पाण्याचा साधा अभिषेक तुम्ही करायचा आहे. पांढरे वस्त्र परिधान करायचे आहे. रात्रीच्या पहिल्या जी पूजेची वेळ आहे ती संध्याकाळी 6:19 ती रात्री 9:26 संपते. म्हणजे 6 ते 6:15 वाजल्यापासून 9:30 पर्यंत आपण चौथ्या प्रहरातील पूजेसाठीचा शुभ मुहूर्त हा आहे. परत दुसरा प्रहर पूजेची शुभ मुहूर्त ती म्हणजे 9, 9:30 वाजल्यापासून रात्री 12:30 पर्यंत. अशा प्रकारे तुम्ही रात्रीपर्यंत पूजा करू शकता. आणखीन असे भक्त आहेत जे रात्री 12ला सुरू करतात ते पहाटे 4 वाजेपर्यंत. अखंड रात्रभर शिवरात्र ही जागरणाची काळ असतो. जागरण हा करण्यासाठी, जागरण म्हणजे काय, नुसतं बसायचं नाहीये मोबाईल घेऊन, तर मंत्र साधना करायची आहे, शिवलीलामृत पठण करायचं आहे. ज्यांच्या ज्यांच्याकडं शिवलीलामृत हा ग्रंथ नाहीये त्यांना मी रिक्वेस्ट करते की तुम्ही शिवलीलामृत ग्रंथ या शिवरात्रीला जरूर आणा आणि यातला कमीत कमी 11वा अध्याय तरी या दिवशी वाचा आणि इथून पुढे संकल्प घ्या की मी याचं पारायण जरूर करणार. 7 दिवसातच पारायण होतं, त्या ग्रंथामध्ये दिलेलं आहे. खरंच शिवशंकराचं जेव्हा आपण हा ग्रंथ आणतो ना घरात, खूप छान अनुभव येतो. तुम्ही जरूर अनुभव घ्या. छोटासा ग्रंथ आहे, त्यावर शिवशंकर पार्वती पूर्ण फॅमिलीचं चित्र आहे. ते जरी बघितलं ना इतकं छान वाटतं, खूप मनाला प्रसन्न वाटतं. आणि जेव्हा शिवशंकराची पूजा करतो तेव्हा या ग्रंथाची देखील पूजा करायची आहे. आणि याच ग्रंथामध्ये तुम्हाला शिवलीलामृत ग्रंथ जो आहे त्यातच शिवस्तुती आहे. ती शिवस्तुती तुम्ही रोज 5 ओळी तरी म्हणा, 5 कडवे त्याच्यातले, कैलास राणा शिवचंद्र मौळी फणींद्र माता मुकुटी झळाळी, हे आहे त्यामध्ये. हे म्हणा खूप छान याचा इफेक्ट दिसतो. जरी मंदिरात जायला नाही भेटलं, ठिकठिकाणी खूप गर्दी असते, मंदिरात जाता येत नाही, मूड ऑफ होतो, तर अशा वेळेस आपल्या घरात आपली महादेवाची पिंड आहे, हा ग्रंथ समूह ज्याच्या घरात आहे त्या घरात प्रत्यक्षात mahadev आणि माता पार्वती वास करत असते. तर हे होतं सगळं तुम्हाला सोप्यात सोपं सांगण्याचा प्रयत्न की उपवास धरा आणि शिवलीलामृत ग्रंथ घरात आणा. यासाठी आजचा आपला हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न केला. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. आणि काय काय आपण असे उपाय करू शकतो साधे सोपे, अगदी साडेसाती असू दे, ढय्या, शनी, राहू, केतू, मंगळ या सगळ्या ग्रहांना शांत करण्यासाठी शिवशंकराची पूजा करणे खूप लाभदायक आहे. मोठ्या मोठ्या शांती नाही केल्या ना तरी चालणार आहे. तेच पुढच्या भागात मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.